नमस्कार, मी आपला संपत्ती मित्र Ravindra Khaire, आपला फायनान्शियल ॲडवायझर. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एस आय पी बद्दल माहिती घेतली आणि मला खूप जणांचे मेसेज आले की आपल्याला S W P बद्दल माहिती द्यावं. S W P बद्दल आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. S W P म्हणजेच एस आय पीच्या विरुद्धच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट जसं असतं तसं सिस्टमॅटिक विड्रॉ प्लॅन हा म्हणजे एस S W P. तर तो उदाहरण द्यायचं झालं, जर तुम्ही दर महिन्याला पाच हजार रुपये एस आय पी केली आणि दरवर्षी त्याच्यामध्ये एक हजार रुपये तुम्ही वाढवत गेला गुंतवणुकीमध्ये, तर पुढच्या वीस वर्षामध्ये ती रक्कम दीड करोड रुपये होते आणि त्या दीड करोड रुपयाची जी आपली रक्कम जमा झाली त्या रकमेमधून आपण S W P सुरू केली तर तुम्हाला दर महिन्याला एक लाख रुपये तुम्ही तुमच्या घर खर्चासाठी किंवा तुमच्या जे दैनंदिन खर्चासाठी विड्रॉ करू शकता. आणि ते एक लाख रुपये तुम्ही पुढच्या वीस वर्षापर्यंत जरी विड्रॉ केलं तरी तुमच्या खात्यामध्ये एक करोड पन्नास लाख रुपये जमा असतात. हा एस डब्ल्यू पीचा फायदा आहे. म्हणजे जे गव्हर्नमेंट एम्प्लॉईला जेवढी पेन्शन मिळत नाही त्याच्यापेक्षा जास्त रक्कम तुम्हाला S W P केल्याने उपयोगी पडते. समजा तुम्ही लमसम अमाऊंट त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केली, दोन हजार चौदा साली तुम्ही रिटायर झाला आणि तुमच्याकडे एक करोड रुपये आहे आणि तुम्ही एक करोड रुपये म्युच्युअल फंडमध्ये गुंतवले आणि दर महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या खर्चासाठी पन्नास हजार रुपये विड्रॉ केले, S W P systematic withdraw plan तुम्ही सुरू केला, तर पुढच्या दहा वर्षापर्यंत तुम्ही पन्नास हजार रुपये विड्रॉ केले आणि नंतर महागाई वाढल्यामुळं तुम्ही एक लाख रुपये विड्रॉ करायला आजपासून सुरुवात केली. आज दोन हजार चोवीस पंचवीस आहे, सुरुवात केली, तरी पुढच्या वीस वर्षा नंतरही तुमच्या रक्कम ही दोन करोड पंच्याहत्तर लाख तुमच्याकडे शिल्लक राहिलेली असते. हा एस डब्ल्यू पीचा तुम्हाला फायदा आहे. तुम्ही माझे आपल्याला विनंती असेल की आपण आजच आपलं रिटायरमेंटचं प्लॅनिंग सुरू करा. महिन्याला पाच हजारने सुरू करू शकता आणि ज जेवढे जास्त रकमेने सुरू करणार तेवढं तुम्हाला रिटायरमेंटच्या वेळेस तुम्हाला सिस्टमॅटिक विड्रॉ प्लॅन मधून पैसे विड्रॉ करते येतील.
जर तुम्हाला S W P करायचे आहे, S I P करायचे आहे, तर तुम्ही माझ्या खालील दिलेल्या नंबरवर फोन करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता S I P S W P. आम्ही तुम्हाला त्याच्याबद्दल पूर्ण माहिती देऊ आणि तुमचे एस I पीमध्ये गुंतवणूक करून देऊ. तुम्हाला S W P plan तुमचं आम्ही सिस्टमॅटिकली करून देऊ. आमच्याकडं जे ऑथोराईज फंड मॅनेजर आहेत आणि त्याच्यामधले अनुभवी लोक तुम्हाला तुमचं फंड मॅनेज करून देतील. तर जर कुणाला एस I P किंवा S W P करायचे असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करा. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करा, व्हॉट्सअप करा एस I P किंवा S W P. तर आम्ही माझी टीम तुम्हाला संपर्क करेल. तुमच्या वेळेनुसार तुमच्या घरी किंवा तुमच्या ऑफिसला येऊन आप आम्ही तुम्हाला त्याची माहिती देऊ आणि तुम्हाला S W P करण्यासाठी आणि तुमचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी तुम्हाला मदत करू. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, माहिती घेण्यासाठी आपण माझ्या ह्या संपत्ती सूत्राला चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला खरंच माझे व्हिडिओ आवडत असतील, आपल्याला तुमची पुढची माहिती हवी असेल तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब कराल. आणि जर तुम्हाला आणखीन काही गुंतवणुकीविषयी, फायनान्सविषयी काही माहिती हवी असेल, व्यवसाय संदर्भात काही माहिती असेल तर आपण मला कमेंट करा. पुढचा व्हिडिओ मी त्याच्यावर बनवेल आणि तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा प्रयत्न असेल. संपत्ती सूत्राचा उद्देशच तो आहे की तुम्हाला आर्थिक साक्षर करून तुम्हाला आर्थिक स्वतंत्र करणं आणि तुमचे जे गोल आहे, ध्येय आहे ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मदत करणं हेच आमचं ध्येय आहे. तरी परत भेटू आपण नवीन विषय, नवीन व्हिडिओ घेऊ. तोपर्यंत इथंच थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.